नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा डिजिटल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत. रोजच्या रोज कोथिंबीरचे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. पुणे, मुंबई, नाशिक, नागपूर, नारायणगाव रोजच्या रोज भाव मिळतील. सुरुवात करणार आहे आपण कोल्हापूर बाजार समितीपासून. आवक होती 7 क्विंटलची. कमीत कमी दर होता 7500 रुपये आणि जास्तीत जास्त दर होता 20,000 रुपये प्रति क्विंटल, म्हणजे 200 रुपये प्रति किलोपर्यंत. छत्रपती संभाजीनगरमध्ये 9700 नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 700 आणि जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. पाटण बाजार समितीमध्ये 9000 नगांची आवक होती. कमीत कमी दर 14 रुपये, जास्तीत जास्त 16 रुपये प्रति नगपर्यंत दर होते. खेडमध्ये 5000 नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर 1000 रुपये होता तर जास्तीत जास्त 2800 रुपये प्रति शेकडा भाव होता, म्हणजे 2800 रुपये प्रति शेकडा. खेड चाकण बाजार समितीमध्ये 24,900 नगांची आवक होती. कमीत कमी दर 2000 तर जास्तीत जास्त 3000 रुपये प्रति शेकड्यापर्यंत होते. श्रीरामपूर बाजार समितीमध्ये 1300 नगांची आवक झाली होती. कमीत कमी 15 होता तर जास्तीत जास्त 25 रुपये प्रति नगपर्यंत होते. राहता बाजार समितीमध्ये 450 नगांची आवक झाली होती. 475 नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर 30 रुपये तर जास्तीत जास्त 50 रुपये प्रति नगपर्यंत झालेला आहे. कल्याणमध्ये 3 नगांची आवक धावत आहे, जास्तीत जास्त 30 रुपये नगपर्यंत आहे. कळमेश्वर बाजार समितीमध्ये 15 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 5510 तर जास्तीत जास्त 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. रामटेक बाजार समितीमध्ये 6 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 4000 रुपये होते तर जास्तीत जास्त 5000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. सोलापूर बाजार समितीमध्ये 17,588 क्विंटल नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर 1400 होता तर जास्तीत जास्त 2000 रुपये प्रति शेकडा होता. अमरावती बाजार समितीमध्ये 60 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 3000 होता तर जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. जळगाव बाजार समितीमध्ये 26 क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी दर 7000 तर जास्तीत जास्त 9000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते. पुणे बाजार समितीमध्ये 1,14,430 नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 10 रुपये तर जास्तीत जास्त दर होता 25 रुपये प्रति नगापर्यंत. मुंबई बाजार समितीमध्ये 676 क्विंटलची आवक होती. कमीत कमी 2000 तर जास्तीत जास्त 4000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. भुसावळ बाजार समितीमध्ये 2 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर होता 6500 तर जास्तीत जास्त 7500 रुपये प्रति क्विंटल. मंगळवेढा बाजार समितीमध्ये 3130 नगांची आवक झाली होती. कमीत कमी दर होता 11 रुपये तर जास्तीत जास्त 33 रुपये प्रति नगपर्यंत होते. कामठी बाजार समितीमध्ये 7 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर 7000 तर जास्तीत जास्त 9000 रुपये प्रति क्विंटलमध्ये. हिंगणा बाजार समितीमध्ये 2 क्विंटलची आवक झाली होती. कमीत कमी दर 10,000 रुपये तर जास्तीत जास्त 15,000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत होते, म्हणजे 150 रुपये प्रति किलोपर्यंत कोथिंबीर विकलेले आहे. रत्नागिरी बाजार समितीमध्ये 2150 नगांची आवक होती. कमीत कमी दर होता 3200 रुपये तर जास्तीत जास्त 3500 रुपये प्रति शेकड्यापर्यंत. काल नाशिक बाजार समितीमध्ये 592 क्विंटलची आवक होती. कमीत कमी दर होता तर 6000 तर जास्तीत जास्त 10,000 रुपये प्रति क्विंटल नाशिक बाजार समितीमध्ये भाव मिळालेला आहे. नारायणगाव बाजार समितीमध्ये जास्तीत जास्त भाव होता 5800 रुपये प्रति शेकड्यापर्यंत, म्हणजे 58 रुपये प्रति नगपर्यंत हायेस्ट भाव नारायणगावमध्ये होता. रोजच्या रोज कोथिंबीरचे दर कडक आहेत. हेच पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.